जी महाराज की जय.
कृपया स्टेजवरनं थोडी गर्दी कमी करा.
भवानी, भारत माता की वंदे. सर्वप्रथम आज भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या आपल्याला खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. आजच्या या प्रशासकीय ए बाबा जरा तुम्ही खाली, तुम्ही बघा मागच्या लोकांना दिसत नाही, मागचे महिला माझ्या लाडक्या बहिणींना दिसू दे बाबा. लाडके भाऊ तुम्ही थोडंसं, तुम्ही पण माझे लाडके भाऊ आहात, थोडं लाडक्या भावानी लाडक्या बहिणींना मोकळं करा. आजच्या या प्रशासकीय इमारतीच्या लोकार्पण प्रसंगी उपस्थित खासदार श्रीकांत शिंदे, खासदार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे, आमदार किसन कथोरेजी, आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, आमदार बालाजी किनीकर, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, राजेंद्र घोरपडे, श्रीधर पाटील, आशिष दामले, शैलेश वडनेरे, रमेश साबळे, मारुती गायकवाड, योगेश गोडाते, प्रमोदजी हिंदूराव आणि सर्व मान्यवर. खूप मोठी यादी आहे. आता यादी ज्यांनी दिली आहे, काही नावं राहून गेलेत, यादी ज्यांनी दिली आहे त्याची जबाबदारी आहे. आणि या कार्यक्रमाचे संयोजक आयोजक वामन म्हात्रे यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. आज खरं म्हणजे संपूर्ण देशभरामध्ये आपल्या स्वातंत्र्य दिनाचा जल्लोष उत्साह सगळीकडे जोरात आहे, कारण आपल्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली आपला देश अमृत काळाकडे वाटचाल करतो आहे. या काळात विकासाची पहाट दाखवणारा आजचा स्वातंत्र्य दिन आपण साजरा करतो आहे. खरं म्हणजे जगातली सर्वात मोठी लोकशाही आणि आदर्श राज्यघटना ही आपल्या भारताची आहे आणि म्हणून आपल्या स्वातंत्र्याची ती सर्वात मोठी खूण आहे. आणि म्हणून भारताचा विकास महाराष्ट्राच्या उल्लेखाशिवाय पूर्ण होऊ शकत नाही असा आपला महाराष्ट्र आहे. महाराष्ट्र हे देशाचं ग्रोथ इंजिन आहे.
आणि म्हणून महाराष्ट्र देशाचं जसं विकासाचं इंजिन आहे, तशी देशाची आपली आर्थिक राजधानी आहे. उद्योग, शेती, पायाभूत सुविधा सर्व क्षेत्रामध्ये आपण चांगलं काम केलं आहे. आपल्या राज्याने विकासाला, आपल्या सरकारने विकासाला प्राधान्य दिलं आहे. तुम्हाला माहीत आहे की 2-2.25 वर्षामध्ये या राज्यामध्ये विकासाची गंगा आली. जे प्रकल्प बंद होते, जे थांबवले होते आधीच्या सरकारने, ते आपण सुरू केले. आणि म्हणून वामन म्हात्रे यांना 5 कोटी 15 कोटीच्या ऐवजी मी नगर विकास मंत्री, मी मुख्यमंत्री म्हणून त्यांना 25 कोटी रुपये देऊ शकलो, कारण शेवटी विकासासाठी पैसे कमी पडता कामा नये. आणि म्हणून वामन म्हात्रे यांनी म्हणाले की मी 5 कोटी घेतले ते सांगितलं नाही आणि गपचूप 15चे 25 घेतले, आणि म्हणून त्याला वामन अवतार म्हणतात. आणि यामध्ये खरं म्हणजे त्याने अनेक गोष्टी इथं सांगितल्या, अनेक योजनांची माहिती दिली. योजनांना 300 कोटी रुपये मिळाले, त्याची कामं सुरू आहेत. आज बदलापूर बदलतंय, बदलापूर बदलतंय म्हणजे नावाप्रमाणे बदलतंय. खऱ्या अर्थाने आज मुंबईनंतर ठाणे, ठाण्यानंतर कल्याण, आता बदलापूर अंबरनाथ, इकडे लोक राहायला येऊ लागलेत, लोक बदलापूर पसंत करू लागलेत. आणि म्हणूनच या बदलापूरमध्ये पहिले रस्त्याची परिस्थिती कशी होती आपल्याला माहीत आहे. खड्ड्यामध्ये रस्ता आहे का रस्त्यामध्ये खड्डा अशी परिस्थिती होती. पण आज मी पाहतोय मोठ्या प्रमाणावर सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते झाले आणि तो पाठपुरावा केल्यामुळेच झाले. शेवटी प्रत्येक प्रकल्प सुविधा याला पाठपुरावा लागतो आणि हा पाठपुरावा वामन म्हात्रे यांच्या टीमने केलेला आहे, आपले आमदार किसन कथोरेजी यांनी केलेला आहे. आणि म्हणूनच आपण आज बदललेलं बदलापूर पाहतोय. पूर येणार नाही इकडे, बदलापूर नाव असलं तरी सरकार त्याची व्यवस्था करेल. कारण लवकर, अरे 2 वर्षात काय काय करायचं आम्ही रोज हे बाबा हे काम करा ते काम करा, इकडे आंदोलन तिकडं उपोषण, मिळाले, हे 2 वर्षात सगळे कसे काय उठले? बोले नाही तुम्ही देणार आहात ना, हा विश्वास आहे आम्हाला, म्हणून आम्ही हे करतोय.
आणि म्हणून आज या राज्यामध्ये विकासाचं काम सुरू आहे. आज या राज्यामध्ये पायाभूत सुविधा एवढ्या मोठ्या प्रमाणात आहेत की मी आपल्याला अभिमानाने सांगतो, देशामध्ये सगळ्यात जास्त पायाभूत सुविधा आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे, सगळ्यात जास्त. आज आपण परदेशी गुंतवणुकीमध्ये पहिला नंबर आहे. देशाला जो GDP जातो त्याचं कॉन्ट्रीब्युशन आपल्या सगळ्यात जास्त आहे. आपल्या महाराष्ट्राला स्वच्छ राज्य म्हणून पुरस्कार मिळाला आहे. असे अनेक पुरस्कार आपल्या राज्याला मिळाले. खरं म्हणजे सिंचनामध्ये शेतकरी आपला मायबाप आहे, अन्नदाता आहे. या शेतकऱ्याला आपण मदत करताना कधी हात आकडता घेतला नाही. आज आपण नियम बदलले, कायदे बदलले, शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणारं सरकार आपण ठरलो. आणि म्हणून शेतकरी असतील, माझ्या माता भगिनी असतील, माझे बांधव असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, सगळे सगळे कष्टकरी, कामगार, शेतकरी, वारकरी, सगळे या सर्वांचा विकास व्हावा यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. आणि म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही सुरू केली. आता एका बहिणीने येऊन राखी बांधली. आम्ही सांगितलं होतं रक्षाबंधन राखी पौर्णिमेच्या अगोदर 2 दिवस अगोदर पैसे मिळतील. 17 तारखेला पुण्यामध्ये मोठा कार्यक्रम ठेवला होता, पैसे खात्यामध्ये पाठवायचे. आमच्या अधिकाऱ्यांना आम्ही सांगितलं होतं की पैसे बरोबर वेळेत पोचले पाहिजे, ते खात्यात जात आहेत की नाही ते बघा. ते आम्हाला म्हणाले खातं बंद आहे का चालू आहे, खात्यात पैसे जात आहेत का, आपण एक चेक करूया 1 रुपया टाकून. मी म्हणालो 1 रुपया नका टाकू, ते विरोधक तेवढाच 1 रुपया दाखवतील, आपल्याला चेक करायचा पुन्हा ती पूर्ण 3000 रुपये टाका. आणि 3000 रुपये कालपासून काल 33 लाख महिलांच्या खात्यात 990 कोटी रुपये गेले. आज 80 लाख महिलांच्या खात्यात, म्हणजे 33 आणि बाकी पकडून आज 80 लाख महिलांच्या खात्यामध्ये आज पैसे गेले 3000 रुपये. आणि म्हणून हे सरकार जे बोलतंय ते करतंय. आणि म्हणूनच जे या योजनेला विरोध करत होते तुमचे सावत्र भाऊ, त्यांना बरोबर लक्षात ठेवा, ते म्हणाले लाडकी बहीण आणली, लाडक्या भावाचं काय? आम्ही बोललो वा, लाडक्या भावाच्या बद्दल कधीपासून प्रेम उफाळून आलं? आम्ही लाडका भाऊ पण आणला आणि लाडक्या भावाला पण स्टायपंड देणं काम सुरू झालं. आता जे आहे 6,000, 8,000, 10,000 रुपये महिन्याला तुम्हाला मिळणार आणि ते तुम्ही तिथं अप्रेंटिसशिप करणार, इंटर्नशिप करणार आणि तुम्हाला दर महिन्याला 10,000 रुपयापर्यंत ते स्टायपेंड देण्याचा निर्णय आपण घेतला. देशातलं हे पहिलं राज्य आहे. ट्रेनिंग कुठं, पैसे कोण देतोय? तुम्ही कंपनीमध्ये ट्रेनिंग करणार, अप्रेंटिसशिप, आणि ते पैसे आपण देणार, सरकार देणार. कालच ठाण्यामध्ये 550 युवकांना आज आम्ही काल अपॉइंटमेंट लेटर दिली. असे सगळीकडे सुरू आहेत. त्यामुळे जे बेरोजगार माझे भाऊ आहेत त्यांच्या देखील हाताला काम मिळालं पाहिजे, ते ट्रेन झाले पाहिजे, स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यमातून प्रशिक्षित झाले पाहिजे आणि जे उद्योग आपल्याकडे येत आहेत या उद्योगाला देखील ट्रेंड मॅन पॉवर मिळाली पाहिजे, ती तुमच्या रूपाने मिळणार आहे. आणि म्हणून तुम्ही तुमच्या नगरपालिकेला सीओ कुठं आहेत, तुमच्या नगरपालिकेला कोटा दिलाय का? अरे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना अप्रेंटिसशिप ठाणे महापालिकेने 547 लोकांचा काल पूर्ण कोटा केलेला आहे. 5% टोटल कर्मचाऱ्यांच्या 5% तो देखील तुम्हाला कोटा दिलाय. त्याप्रमाणे आपल्या स्थानिक मुलांना तुम्ही त्याच्यामध्ये सामावून घ्या आणि सरकारची मुख्यमंत्री बेरोजगार युवा प्रशिक्षण योजना जी आहे ती आपण सफल करूया. त्याचबरोबर आपल्या महिलांना, माझ्या बहिणींना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आपण सुरू केली. वर्षातून 3 गॅस सिलेंडर तुम्हाला मोफत मिळणार आहेत आणि म्हणून तोही आपल्याला कुटुंबाला हातभार लागणार आहे. त्याचबरोबर ज्या मुली आहेत त्यांना उच्च शिक्षण घ्यायचं असेल, डॉक्टर, इंजिनियर, वकील जे काय व्हायचं असेल त्याला आम्ही 50% फी सरकार देत होतं. परंतु तुम्हाला मी एक दुःखाची गोष्ट सांगतो, दुर्दैवाने एका मुलीच्या पालकांना अर्धी फी पण भरता आली नाही, शक्य झालं नाही, म्हणून त्या मुलीने आत्महत्या केली. मला रात्री 12:30 12:45 वाजता घटना कळल्यानंतर मी त्या संबंधित खात्याचे मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांना फोन केला 1:30 वाजता आणि मी त्यांना सांगितलं, आपल्या राज्यात कुठलीही मुलगी उच्च शिक्षण घेण्यापासून वंचित राहता कामा नये आणि आत्महत्या देखील करता कामा नये. त्याच दिवशी आम्ही निर्णय घेतला की उच्च शिक्षणासाठी मुलींना 100% फी मोफत आम्ही केली, माफ केली.
मुलांना देखील स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजना आहे. MIDC मध्ये 35% सबसिडी आहे आणि त्यामध्ये देखील आपण अर्ज करू शकता आणि तिथून देखील आपल्याला मदत होऊ शकते. शेतकरी जे आपले कृषी पंपाने शेती करतात, 7.5 HPच्या मोटरने पंपाने शेती करतात, त्या राज्यातल्या 45 लाख शेतकऱ्यांना वीज बिल माफ करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. मुख्यमंत्री कृषी वीज बिल माफ योजना. वयोश्री ज्येष्ठ लोक आहेत, सिनियर सिटीजन लोक आहेत, वयोश्री योजना आम्ही सुरू केली. आता ती 3000 रुपये त्या ज्येष्ठांच्या खात्यात जमा होतील. या लाडक्या बहिणीच्या या लोकप्रियतेखाली सगळ्या दबून गेलेल्या आहेत योजना. आता तुमचं एकदा सुरू झालं की मग या योजना पण सुरू होतील आणि म्हणून ज्येष्ठांना देखील आम्ही योजना चालू केली, वयोश्री योजना. त्याचबरोबर काही ज्येष्ठांना तीर्थदर्शन घ्यायचं आहे, कुठं फिरायला जायचं आहे, पंढरपूरला जायचं आहे, शिर्डीला जायचं आहे, देवस्थानला जायचं आहे, पण पैसे नसतील तर ते कसं होणार? आणि म्हणून मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना पण आम्ही सुरू केली, मोफत तीर्थदर्शन देखील त्यांचं होईल. आणि म्हणून देवदर्शन, आणि म्हणून या सगळ्या योजना ज्या आहेत या सर्वसामान्य लोकांसाठी आहेत. आणि म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आता कालपासून तर बापरे सगळीकडे सगळे मोबाईलमध्ये मेसेज दाखवत आहेत, आमचे आले, आमचे आले, आमचे आले. बघा, दिलेला शब्द पाळणारा हा तुमचा भाऊ आहे. आणि म्हणून आतापर्यंत मला एक सख्खी बहीण होती, आता माझ्या महाराष्ट्रातल्या लाखो करोडो सख्या बहिणी आता माझ्या आहेत आणि सख्खे भाऊ पण आहेत, तुम्ही पण आहे. कारण आम्ही लाडकी बहीण लाडका भाऊ हे सगळं केलं. विरोधकांनी या योजनेला बदनाम करण्याचा प्रयत्न केला. ही योजना खोटी आहे, ही योजना फसवी आहे, ही योजना फक्त चुनावी जुमले आहे असं म्हणायला लागले. ते ऐकून मला थोडं म्हणजे एवढं आपण मेहनत करून सगळं केलं, परंतु विरोधी पक्षाकडून चांगलं म्हणण्याची अपेक्षा आपण करू शकत नाही. आणि म्हणून त्या लोकांनी विरोध तर केला, कोर्टात पण गेले, कोर्टामध्ये जाऊन ही योजना रद्द व्हावी म्हणून प्रयत्न केला, परंतु न्यायालयाने देखील माझ्या लाडक्या बहिणींच्या बाजूने निर्णय दिला आणि त्यांची याचिका फेटाळून टाकली. अरे तुम्हाला आनंदाचा शिदा भेटतो का वामन इकडे? आनंदाचा शिदा गणपती दिवाळीला त्याच्या सुद्धा विरोधामध्ये विरोधक कोर्टात गेले. म्हणजे तुमची कुठलीही वृत्ती आहे. सर्वसामान्य माणसाचा सण दिवाळी, गणपती, दसरा का चांगला जाऊ नये? तिथेही त्यांनी तिथे खोडा घालण्याचा प्रयत्न केला. महिलांच्या लाडक्या बहिणींच्या योजनेमध्ये खोडा घालण्याचा प्रयत्न केला. तुमच्याकडे ते लोक येतील, आल्यावर म्हटलं जोडा दाखवा त्यांना, दाखवाल ना? काय काय म्हणाले, ही भीक आहे, हे लाच आहे, हे विकत घेताय. त्यांना काय माहिती 1,500 रुपयाची किंमत. जे कोट्यावधीमध्ये लोळणारे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला येणाऱ्यांचं 1,500 रुपयाचं मोल त्यांना नाही, पण माझ्या सर्वसामान्य लाडक्या बहिणींना त्याचं मोल आहे, त्याची किंमत आहे. आणि म्हणून काही लोक म्हणतात ही योजना दोन, आता पैसे मिळाल्यानंतर म्हणतात, त्यांना वाटलं नव्हतं की एवढ्या लवकर पैसे मिळतील. आता पैसे मिळाल्यानंतर म्हणतात लवकर लवकर पैसे काढून घ्या, नाहीतर सरकार काढून घेईल. अरे आम्ही देणारे आहोत, घेणारे नाही. आमची देना बँक आहे, लेना बँक तिकडं आहे, इथं देना बँक आहे. आणि अगोदरचं सरकार, मी जाहीरपणे सांगतो, हप्ते घेणारं होतं. आमचं सरकार माझ्या बहिणींच्या खात्यात हप्ते भरणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी तुम्हाला मी सांगतो, पूर्ण वर्षभराचा बंदोबस्त आम्ही केला आहे. वर्ष काय, तुम्हाला सांगतो, ही योजना कायम सुरू राहील, याची काळजी करू नका. लाडका भाऊ झाला, लाडकी बहीण झाली, लाडका शेतकरी झाला, लाडकं सगळे झाले, पण तुम्ही लाडका सरकार पण लक्षात ठेवा. कारण आपण 2 वर्ष काम केलं, 2.5 वर्षाचा कारभार आपण जर पाहिला, त्याची तुलना केली तर आपल्याला कळेल की किती वेगवान निर्णय आपण घेतले, वेगाने निर्णय घेतले. महिलांसाठी 107 योजना आपल्या सरकारने केल्या, त्याचे एक बुकलेट आपण तयार करतोय.
आणि आजच आपला सेवा हमी हक्क कायदा आपण सुरू केला आहे, त्याच्या माध्यमातून आपल्याला ज्या ज्या योजना आणि जे लाभ आहेत त्याचे पैसे मिळाले पाहिजे याची तजवीज सरकार करेल. आणि म्हणून आपण 2 वर्षाचा कारभार बघा आणि तिकडे 2.5 वर्षाचा कारभार बघा, तुम्हाला नक्की फरक कळेल. आणि त्यामध्ये आपण सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री म्हणून या ठिकाणी काम करतोय. हा एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला, एक सर्वसामान्य परिवारातला मुख्यमंत्री जकाय होऊ नये. मुख्यमंत्री कधी तुम्ही लोकांमध्ये घुसताना बघितला होता? मुख्यमंत्री रस्त्यावर उतरून लोकांशी संवाद साधणारा पाहिला होता? मुख्यमंत्री इरशाळवाडीचा गड चढणारा पाहिला होता? हा सर्वसामान्यांच्या दुःख वेदना समजणारा मुख्यमंत्री आहे. आणि हे 1,500 रुपये जे आहेत याची किंमत मला माहीत आहे. माझी आई जेव्हा कुटुंब चालवत होती त्यावेळेस ती कशी कसरत करत होती हे मी पाहिलेलं आहे. आणि म्हणून याचं मोल मला आहे. आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो, यामधून माझ्या बहिणी घरामध्ये मुलासाठी काय ती खरेदी करतील, पतीसाठी करतील, सासूसाठी करतील, आणि यामधून हा सगळा जो पैसा आहे हा अर्थव्यवस्थेला चालना देणारा आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिला ही कुटुंब प्रमुख असते आणि घराचा गाडा माझी बहीण चालवत असते, तिला सगळं ज्ञान असतं. खऱ्या अर्थाने अर्थव्यवस्थेचा कणा कोण असेल तर ती खऱ्या अर्थाने माझी भगिनी आहे, बहीण आहे. आणि म्हणूनच आपल्याला मी एवढंच सांगतो की ही योजना जी आहे, ज्या योजना आम्ही केल्यात या योजना कायम सुरू राहणाऱ्या आहेत. आणि म्हणून तुम्ही काळजी करू नका, तुम्ही कोणाच्याकडे लक्ष देऊ नका. फक्त मी मगाशी सांगितलेलं तेवढं लक्षात ठेवा, आले की लक्षात ठेवा, बाकी मी काय सांगत नाही. वामन म्हात्रे, तुम्हाला तुमच्या या लाडक्या बहिणींना पैसे आम्ही दिलेत. आता तुम्ही चांगलं प्रशासन भवन केलेलं आहे, प्रशासकीय भवन, एवढं भव्य दिव्य प्रशासकीय भवन एका नगरपालिकेचं असू शकतं यावर विश्वास बसत नाही. कारण मी पहिल्या नगरपालिका भवनमध्ये पण आलो आहे, पहिली नगरपालिका भवन एवढं छोटं होतं, अशी एवढी शिडी होती छोटी, आणि त्यात दोन माणसं पण जाऊ शकत नव्हती. आणि आज एवढं मोठं प्रशस्त भवन ज्यांनी बांधलं त्यांचंही मी अभिनंदन करतो, आर्किटेक्चरचं पण अभिनंदन करतो. तुम्ही आलेले अडथळे सांगितलेले आहेत, आता अडथळे कसे पार करायचे हे वामनपेक्षा दुसरा कोणाला माहीत नाही. हा कधी काय सांगेल, कधी कोणाची सही घेईल कळणारच नाही. आणि म्हणून तुम्हाला यापुढे देखील जे जे काही आवश्यक आहे सरकारच्या वतीने, आता तुमचा हा Eknath Shinde या राज्याचा मुख्यमंत्री आहे, शेवटी आपल्याला या शहरांची विकास कामं करायची आहेत, मूलभूत सोयीसुविधा द्यायच्या आहेत, पाणी द्यायचं आहे, मलनिसारण योजना करायच्या आहेत, त्या नगरोत्थानमधून करता येतील. कथोऱ्यांची देखील एक बैठक लावली आहे, ती देखील या शहरासाठी ज्या काही आपल्याला आपलं ते कुठला सॅटीचा एक विषय राहिलेला आहे, ती देखील आपण त्यालाही देखील आपण चालना देऊ. आणि तुम्हाला मनापासून मी शुभेच्छा देतो. सगळ्या माझ्या लाडक्या बहिणींना हे सांगतो की कोणी राहून गेल्या, कुठं फॉर्ममध्ये काही त्रुटी असेल तर ती आपण दुरुस्त करू, पण काळजी करू नका. या 31 ऑगस्टपर्यंत ही मुदत असली आणि त्याच्यात जरी तुमचे फॉर्म राहून गेले तरी सप्टेंबरमध्ये जरी आलं तरी जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर 3 हप्ते मिळतील आपल्याला. कारण आम्ही ठरवलेलं आहे, द्यायचं ठरवलंय आणि पूर्णपणे कायमस्वरूपी देण्याचं ठरवलंय. आम्ही प्रिंटिंग मिस्टेक म्हणणारे नाही. घोषणा करायच्या, निवडणुका झाल्या, जिंकले की म्हणायचं आमच्याकडे पैसे नाहीत, केंद्र सरकारने पैसे द्या, अशा प्रकारचं काम आम्ही करणार नाही. आणि म्हणून वामन, तुम्हाला महापालिका पाहिजे असेल तर तो सर्व सकस विचार करा. आणि महापालिका झाली की IAS officer येतात, चांगले अधिकारी येतात, सरकारकडून मदत मिळते, विकासाच्या दालनं सगळे उघडी होतात. आणि त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी मिळून जेव्हा मला सांगाल की आपल्याला हे महापालिका करायची आहेत, त्या दिवशी महापालिका केली जाईल. तुमचं बदलापूर आणि अंबरनाथ ही दोन शहरं जवळ आहेत, लागून आहेत आणि त्याप्रमाणे सरकार शेवटी लोकभावनेला मदत करणारं, लोकांचं ऐकणारं सरकार आहे. आणि म्हणून फक्त मेरी आवाज सुनो असं सरकार नाही, तर तुमचा आवाज ऐकणारं सरकार आहे. आणि म्हणूनच मी आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.